मामा नमस्कार.
हां, नमस्कार.
आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
अरविंद माणिकराव यादव, कवठे.
ओके, आपण कवठे ते आपलं तुमच्या आडसाला आता ऊस आहे.
ऊस आहे, हो.
किती महिने झाले या ऊसाला?
ते 6, 5, 5, 5.5 महिने.
6 महिने. साडे
5 महिने झाले.
5 महिने.
बरं, आपण याला अल्ट्राकॅनची आळवणी दिल्या.
दिली, हां.
बरोबर. अल्ट्राकॅनची आळवणी दिल्यापासून आधी काय ऊस होता आणि आत्ता काय आहे, जरा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
आधी काय एक शेवडीच ऊस होता.
एक शेवडी ऊस होता. आळवणी घालून किती दिवस झाले हो?
आळवणी केल्यानंतर फुटवा चांगला यायला लागला.
आळवणी घालून किती दिवस झाले?
त्या 25-26 दिवस झाले ना.
25-26 दिवस झाल्यानंतर फुटवा आलाय.
फुटवा आलाय.
म्हणजे आधी फुटवा नव्हता.
नव्हता.
म्हणजे ऊस केवढा असेल मग? एकदम छोटा ऊस होता. म्हणजे 4 महिन्यात ऊस पण छोटा होता.
लहान होता. छोटा होता.
आता एका महिन्यात ऊस चांगला वाढलाय.
चांगला वाढला.
बरोबर. आता एकच फक्त आळवणी झाल्या, एक आळवणी आणि एक फवारणी झाल्या.
झाली, बाकी आहे.
अजून एक आळवणी, एक फवारणी बाकी आहे. बरं, काय काय बदल झाला?
बरं बरं, फुटवे जास्त दिसायला लागले.
बरं, दाखवतो आमच्या शेतकरी बांधवांना जरा.
बघून घ्या.
बघून घ्या. हो.
इकडे घ्या.
सगळीकडे फुटवे आहेत मामा.
सगळे सगळे फुटवे आहेत. किती फुटवे आहेत.
इकडे घ्या.
हं,
तण बी भरपूर होतं यामध्ये.
हां.
पण लय होतं भयंकर.
तण भयंकर होतं आणि ह्या वर्षी पाऊस जास्त होता.
पाऊस जास्त.
पाऊस जास्त होता म्हणून त्यामुळे कुणालाही फुटवे आलेले नाहीत.
नाही नाही.
तरी पण आत्ता आळवणी घातल्यानंतर 4 महिन्याचा ऊस एकदम छोटा होता आणि एक शेवडी होता.
हो.
पण आळवणी घातल्यानंतर फुटवे पण चांगले आलेत आणि काळोखी आले आणि उंची पण वाढली.
उंची वाढली.
हां, सोयाबीन होतं ना यात आंतरपीक.
सोयाबीनमुळेच पाऊस दरवळला होता.
हां, पाऊस जास्त असल्यामुळे पण फुटवा फुटला नाही.
आणि सोयाबीन पिकामुळे फुटवा अजिबात नव्हता.
नव्हता, अजिबात नव्हता.
म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आता हे ऊसाला फुटवा येईल का नाही,
हो.
हां.
ही शाश्वतता होती.
गॅरंटी नव्हती.
हां.
ऊस काढा.
आळवणी आणि फवारणी केल्यानं ऊसाला फुटवे जास्त झाला.
एक नंबर. तुम्ही समाधानी आहात?
हा, एक नंबर समाधान.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सांगूया मी असं आहे असं करू म्हणून.
वापरायला पाहिजे लोकांनी.
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. ठीक आहे.
फुटवं म्हणजे ठोसर निघला सगळे एकसारखे.
कोण ठोसर निघले?
सारखे फुटवे.
ठोसर निघले, चांगले निघले.
एक नंबर.
पाण्याची खाली
त्याला काळोखी पण चांगलं आहे, पण चांगले निघले आणि आलेले पण ठोसर आहे.
काळोखी
पाण्याचं खाली पडली की.
अजून आणि महत्वाचं, अजून याला ढोस नाही, बाळभरणी नाही, भरणी नाही.
नाही, डोस नाही. आता बाळभर द्यायचे.
हा, बाळभर आत्ता द्यायचे आहे.
द्यायचे.
तरी पण चांगल्या पद्धतीनं आलेला आहे.
एक नंबर आहे.
सर्वांनी ह्या टेक्नॉलॉजीचा यूज करा, अल्ट्राकॅन वापरा. बाकी शेतकऱ्यांना पण हा सल्ला द्या सर.
द्या, ओके.
धन्यवाद सर.